मालोजीराव नाईक निंबाळकराला जे जमलं नाही, हे आपल्या फलटणचं नाव सी एन एन आणि बीबीसी न्यूजवर गेलेलं आहे की असं असं झालेलं आहे, एवढं लक्षात घ्या. इतकी बदनामी ही कशी धुवून काढायची? तर कमीत कमी त्यांना कोणाला पश्चाताप झाला नसेल, ज्यांनी कोणी काय केलं असेल त्याला माझं काय बोलायचं नाही. परत सांगतो, तपास चालू आहे, मुख्यमंत्री काय करतील त्याच्यावर माझा विश्वास आहे. आणि मला अजून खूप खुमखुमिया बोलायचे, पण योग्य वेळेस मी सगळंच बोलणार. ते काय होईल ते होईल. परंतु माझ्या तालुक्याचं, माझ्या या संस्थानाचं, नाईक निंबाळकर या ब्रँडचं जे वाटोळं या बाबांनी केलेले आहे आणि त्याला या प्रल्हाद सारखे चोर मदत करतायत, हे भरून कसं काढायचं याचं उत्तर मला द्या. अहो किती संस्थानिक होते की सत्तर लाख रुपये दिले तिजोरीत. तुम्हाला कल्पना आहे सत्तर लाखाची किंमत आज काय झाली असते? तुमचा कालवा जर आला नसता तर गोट्यात तुला नोकरी तरी मिळाली असती का? सारखा भावाला घेऊन येतोय, नोकरी द्या नोकरी द्या. हा, तुम्हालाच ते चालत असलं तर आम्ही तरी काय करणार? आम्ही हताश होणार नाही. तुम्ही कुठं राजकारणात कुठं शेण खायचंय तिथं खा, कुठं खायचंय तिथं खा, मला काय घेणं देणं नाही राहिलं. माझ्या नावाचा, आडनावाचा, संस्थानाचा ब्रँड आणि जगाला आणि महाराष्ट्राला मी दाखवून देणार आहे. कैलासवासी संपदा मुंडे डॉक्टर यांचं हौतात्म्य हा दिवस फलटणमध्ये याच्या पुढे मानला जातो. पर्यायच राहिलेला नाही. कमीत कमी त्या लोकांना कळून द्या की सगळेच तसे नाही आहेत, सगळेच नाईक निंबाळकर तसे नाही आहेत, सगळेच प्रल्हाद पाटील नाही आहेत. सर्वार्थाने चांगली राहणारे लोक या तालुक्याच्या परंपरा त्यागाच्या प्रेमाच्या आहेत. तुझी बिलं काढून देतो नाही तर थांबवतो, ये इकडं. आता काय बिलं काढायची? तुमचा दीड फुटा तर येणार होता वाटतं इथे, दीड फुटे इथला. तुम्हाला फार प्रेम शंकर होते. सांगितलं होतं तू इथं बसला तर मी खाली निघून जाईल. हा उघड सांगतो. काय त्या माणसाला अर्थ आहे, काय बोलायचं, त्याचं नाव घ्यावं असं वाटत नाही. दत्तोबा तुम्हाला माफ करा, वाईट वाटेल, तुम्ही वंदनीय राहणार होणार, तुम्हाला त्याबद्दल आमचं काय म्हणणं नाही. तुमच्यातला अर्धा गुण तरी त्याला द्या, अर्धा सगळ्यांना. आणि मला काय जास्त बोलून.